आता केक कापायचा आहे, हा एक आनंद आपण घेणार आहोत. पण खरं सांगू तुम्हाला, आपण ज्यावेळी हॉल घेतो त्याच्यानंतर खुर्च्या टाकलेल्या असतात, त्याच्यानंतर आपण छानपैकी नटून थटून येतो, आपल्या वर्षाचा छान सोहळा करायचा असतो म्हणून आपण इथे आपलं आगमन होऊ देतो. परंतु या सगळ्या याला जेव्हा स्वरांची, तालाची आणि सगळ्या संगीताची, तबल्याची साथ मिळते तेव्हाच वर्षाच्याही मनातलं सगळं गुपित तिच्या तिच्या मनामध्ये खलबत करत असतं. ती म्हणते मला कधीतरी मला चिंचा खाव्याशा वाटतायत, कधीतरी बोरं खावीशी वाटतायत. आणि हा सारा आनंद तिला आज आम्ही सर्वांनी उपस्थित होऊन दिला असला तरी सर्व प्रकारचा आनंद त्यांना दिलेला आहे ओम भजनी मंडळाने.
येस.
आणि यांच्यासाठी एकदा जोरात तुम्ही टाळ्या होऊन जाऊ दे. ह्या मंडळाचे असेच कार्यक्रम कधीही तुम्हाला घ्यायचे असले तर त्यांनी त्यांचे कार्डही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मीनाक्षीताई मेतकर ह्या मंडळाच्या मेन संचालिका आहेत आणि हे सर्व त्यांची टीम आहे. अतिशय सुंदर त्यांनी ओम भजनी मंडळाने खूपच छान कार्यक्रम केला. मी परत एकदा सांगते, त्यांनी नवरात्राचं जे काही सुरू आहे आता रामनवमीचं नवरात्र, त्या याच्यामध्ये त्यांनी तुम्हाला चैत्राचं सगळं औचित्य साधून श्री रामांचं आगमन पण आपल्या झोपडीत केलं. त्याच्यानंतर त्यांनी कावड घेतली आणि गडावर केल्या. त्याच्यानंतर त्यांनी जेजुरीचा आनंद घेतला आणि नंतर वर्षाकडे बघितलं. ही वर्षा सारखी इकडे तिकडे बघत होती, कारण दीपक दादा त्यावेळी तिथे नव्हता. जे आहे ते खरं सांगते तुम्हाला, वर्षा खरं सांगायचं हं. आणि ती इकडे तिकडे बघत असताना लक्षात आलं दीपक दादा तिला तिकडनं फुल पावसामध्ये ओलं होताना दिसत होता आणि तो तिच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत होता. पावसातनं तो येत होता आणि हे औचित्य साधून या ओम भजनी मंडळाने भरून भरून आलंय आभाळ, भरून भरून आलंय, अतिशय सुंदर गाण्याची साथ तिला दिली. खरोखर आजच्या कार्यक्रमाचा आनंद छान झाला. दीपक दादा आणि वर्षा तुमच्या जीवनात असंच उमलणारं फूल छानपैकी उमलो आणि आमच्या सर्वांचे आशीर्वाद तुमच्या दोघांच्या पाठीशी राहोत, पूर्ण परिवाराच्या पाठीशी राहोत. आणि मेन म्हणजे ह्या बाळाचं आगमन आमच्या बिल्डिंगमध्ये रांगत रांगत लवकरच होणार आहे आणि त्याचा आनंद आम्ही खूप छानपैकी सर्वजण घेणार आहोत. परत एकदा आमच्या पूर्ण परिवाराकडनं, आमच्या वेणुनाथ परिवाराकडनं दीपक दादाला आणि वर्षाला खूप खूप आशीर्वाद आणि शुभेच्छा आणि नवरंग मंडळासाठी खूप खूप सॉरी ओम भजनी मंडळासाठी खूप खूप शुभेच्छा.
ओम भजनी मंडळ ओम.
अतिशय सुंदर नियोजन तुमचं आहे आणि खूप उत्साही टीम आपली आहे हे बघून, कारण याच याच्यातून मी पण कधीतरी गेले म्हणून मीनाताईला मला बघून खूप आनंद झाला. असाच आनंद तिला सतत मिळो आणि आम्ही तुमच्या कार्यक्रमांचा आनंद घेऊ दे. धन्यवाद.
केक कापायचं का आज नाही?